नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी इथं बघा बनवते छोलेची भाजी आणि सिंधी कोकी. तर भटुरे आणि पुरे आपण सतत खात राहतो छोले संग, म्हणून म्हणलं आज कोकी बनवाव. याच्यात टाकते आता इथं गव्हाचे पीठ घेतले मी, इथं मी काळी मिरी अशी वाटून घेतली, कूट करून घेतली आहे. याच्यात टाकायचे आता चवीपुरतं थोडंसं मीठ, बारीक चिरलेला कांदा आणि इथे हिरवी मिरची आणि अजवाईन घेतली मी, बारीक चिरून घेतली हिरवी मिरची, थोडंसं जिरं. आता याच्यात टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मिक्स करून घेणार आहे सगळं चांगलं. हे बघा सगळं मिक्स करून घेतले मी आता याच्यात. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचे. जास्त पातळ नाही करायचं, काय नाही, एकदम असं हलकंसं घट्ट ठेवायचे. हे बघा असं पीठ मळून घेतले मी चांगलं कोकीचं. याच्यामध्ये मी लाल मिरची नाही टाकली, तुम्हाला आवडत असेल तर टाका तुम्ही. आता याला मी साईडला ठेवून देते. इथे बघा छोले मी शिजवून घेतले थोडंसं मीठ टाकून, छोले मस्त शिजलेत आता. आता याची भाजी बनवते. इथं कढईत तेल टाकले गरम करायला. आता इथे मी तेजपत्ता, एक दालचिनी, एक लाल मिरची घेतली अख्खी आणि जिरं घेतले. आता हे परतून घ्यायचं आपल्याला चांगलं. हे परतून घेतलं का इथं कांदा घेतला आता बारीक चिरून, हे पण टाकायचंय. चांगला कांद्याचा रंग असा परतून घ्यायचा मस्त आपल्याला. हे बघा कांदा पण असं चांगलं परतून घेतलाय मी. आता इथं बघा मी लाल मिरची, हळद, गरम मसाला, धनिया पावडर आणि थोडं छोलेचा मसाला घेतलाय पण टाकते याच्यात. आता मसाला परतून घ्यायचा आहे. आणि इथं बघा मी एक हिरवी मिरची, दोन टमाटे, अद्रक, लसूण याची पेस्ट बनवून घेतली आहे. त्याला आपल्याला चांगला आता परतून घ्यायचा आहे. बघा मसाला पण चांगला असा मस्त परतून घेतलाय मी. आता याच्यात मी छोले टाकते, शिजून घेतले छोले मी चांगले एकदम मौसूद. चांगला आता मिक्स करायचं आपल्याला छोलेला. मग याच्यात चवीपुरते मीठ टाकणार आहे मी आता. थोडंसं पहिले टाकले छोले शिजवताना आणि पाणी टाकून अजून याला उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यात मी पेस्ट केली टमाट्याची, त्याच्याने पाणी टाकते मी याच्यात. तुम्हाला कसं लागतं छोले सुके असे रशेवाले, थोडं मी अजून याच्यात थोडासा रस्सा करणार आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकते आता. आता मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा उकळी आली भाजीला. आता ते छोलेला मी जर असं चमच्यानी असं असं दाबून घेते कुच करून असं, का की त्याच्यात अजून घट्टपणा येईल मस्त.
आणि अजून थोडंसं पाणी आटवून घेणार हलकंसं एकदम. हे बघा झाली आपली छोलेची भाजी मस्त एकदम. मी हलकेसे दोन तीन असे छोले हे चमच्याने दाबून घेतलं असं. आणि त्याच्यात बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि भाजी काढून घ्यायची. आता मी कोकी बनवायला घेते. कोकी बनवायला घेते. पहिले मला आता याला तव्यावर शेकून घ्यायचं बघा असं दोन्ही साईडनी, आणि मग याला लाटणार आहे मी. इथं बघा तवा ठेवला गरम करायला, ते शेकून घेणार आहे मी दोन्ही बाजूनी हलकंसं, मग याला लाटणार आहे. हे बघा मी पलटून घेतलं एक साईड कडून, असं इकडून पण आता पलटून घेणार आहे सगळीकडून. मला मी लाटून गेला आता. हे बघा काढून घेते आता मी लाटणार आहे. इथं थोडंसं पीठ टाकते याच्यावर आता मी, आणि आता लाटून घ्यायचं आपल्याला. इथं बघा मी जरा पातळ केली आहे, तुम्हाला लागेल जाड तर जाड करू शकता. आता याला आपण शेकून घेऊया तेल लावून. आता इकडून तेल लावून घेते मी आणि आलटी पलटी करून आपल्याला मस्त शेकून घ्यायची खरपूस अशी. बाकीच्या सगळ्या मॅशच बनवून घेणार आहे. बघा असं मस्त खरपूस भाजून घेतलेत मी दोन्हीकडून. आता काढून घेते आणि बाकीचे मी सगळ्या असं बनवून घेणार आहे. आता तयार आहे आपली छोलेची आणि कोकीची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका.